तळा नगरपंचायत हद्दीत नगरपंचायत नियमाप्रमाणे वाढीव घरपट्टी संदर्भात सर्वांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. घरपट्टीत भरमसाठ वाढ झाली असल्यानं ग्रामस्थ नाराज झालेले पाहायला मिळत आहेत.
वाढीव घरपट्टी जी आहे त्याच्याकरता जी आता तक्रार आहे आणि ती तक्रार राहणार आणि ही घरपट्टी वाढवून का देणार नाही. त्यांचं म्हणणं आता असं आलेलं आहे का टक्केवारी, तुम्ही एखाद्या व्यक्तीला टक्के टक्के हे शब्द वापरता, टक्के कोणाला कळलेले आहेत?
तळा तालुक्यात रोजगाराचं साधन नाही. रोजगार नसल्यानं आपलं राहतं घर बंद करून नागरिकांचं स्थलांतर झालंय. रोजगार उपलब्ध नसल्यानं वाढीव घरपट्टी भरणे नागरिकांना शक्य नसल्याचं बोललं जात आहे. घरापर्यंत रस्ते तसंच एक दिवसाआड पाणी पुरवठा या कारणानं देखील तळा नगरपंचायत हद्दीत कर्मचारी वर्ग राहत नाही. अशातच वाढीव घरपट्टीबद्दल नोटीस आल्यानं नागरिक त्रस्त झालेत. नगरपंचायतीकडून नागरिकांना आधी मुबलक सुविधा द्याव्यात आणि मगच घरपट्टी संदर्भात बोलावे असं नागरिकांचं म्हणणं आहे. या संदर्भात नगरपंचायत प्रशासनानं हरकती किंवा म्हणणं मांडण्यासाठी आवाहन केलंय. नागरिकांच्या सोयीसाठी हरकतीचा फॉर्म तळा तालुका विकास आघाडीमार्फत घरपोच देण्यात येणार आहे. जे इच्छुक आहेत त्यांनी या फॉर्ममधील रिकाम्या जागेत माहिती भरून हरकती द्याव्यात. या फॉर्मसाठीचा खर्च तळा तालुका विकास आघाडी करणार आहे आणि गरज भासल्यास तळा नगरपंचायत विरोधात न्यायालयात देखील जाणार असल्याचं तळा तालुका विकास आघाडीकडून सांगण्यात आलंय.
संपूर्ण तळा शहरामध्ये ज्या प्रकारे नगरपंचायत शासनाने कराची आकारणी केलेली आहे, पहिलं प्रथम ज्या पद्धतीमध्ये आकारणी केली ते जे स्टाफ पाठवला होता मुळात त्यांना त्याची माहिती शून्य.
नॉलेज.
ते नागरिकांना विचारतात की आम्ही तुमची मोजणी करायला येतो तर तुमचं घर किती स्क्वेअर मीटरचं आहे, तर मुळात त्यांना नॉलेज कमी आहे. त्यांच्यासोबत संबंधित अधिकारी नव्हते आणि त्यांना एक मशीन देऊन ठेवलेली, ते मशीन या भिंतीला लावून त्या भिंतीचा जो काय आकडा येतो ते परस्पर टाकत गेले.
नोंद करतात.
त्यानंतर आपण ज्या घरामध्ये राहतो त्याचीच स्क्वेअर मीटर काढून आपल्याला कर भरायचा असतो, पण आजूबाजूचा परिसरसुद्धा मोजून गेले. म्हणजे तात्पर्य बकरी बांधण्यासाठी एखाद्या व्यक्तीने झोपडं बांधले त्याचा पण करून गेले. तर आवाके सवा त्याच्यामुळे हा आकारणीचा पद्धत झाली. तर आमची एवढीच मागणी आहे, मी नगरसेवक म्हणून माझ्या जनतेच्या वतीने मी एवढीच मागणी करतो की माझ्या तळा तालुक्यामध्ये तळा शहरामध्ये एवढी लोकांची उत्पादन नाही आहे की ते तेवढे भरू शकतात, म्हणून ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जर स्क्रुटनी असेल, त्रुटी असेल तर ती परत आकारणी करून आणि मग त्याच्यानंतर जनतेला विश्वासात घेऊन तेव्हा त्यानंतर निर्णय घेऊन तुम्ही आकारणी लागू करून कर वसूल करू शकता. एवढंच म्हणतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढीव घरपट्टी जी आहे त्याच्याकरता जी आता तक्रार आहे.
आणि ती तक्रार राहणार आणि ही घरपट्टी वाढवून का देणार नाही. त्यांचं म्हणणं आता असं आलेलं आहे का टक्केवारी, तुम्ही एखाद्या व्यक्तीला टक्के टक्के हे शब्द वापरता, टक्के कोणाला कळलेले आहेत? तुम्ही कोणाची 2000 आहे पट्टी, त्याला सांगा 2025, 2026 किती तुमची पट्टी लागणार, त्याच्या पुढे किती, तुम्ही त्याला टक्के सांगता. प्रत्येक व्यक्ती इथं कॅल्सी घेऊन बसलेला आहे का? टक्के आम्हाला हे मंजूर नाही. आणि आता लोकांनी त्यांनी असा निर्णय केला आहे की ज्यांचे घर बंद आहेत त्यांनी शेजाऱ्यांनी त्यांना तिकडं निरोप पाठवायचा. कसं काय त्यांनी पाठवायचा? इलेक्शनच्या वेळेस जे उमेदवार आहेत ते त्यांना बोलून घेत आहेत ना. मग आता सुद्धा माझं म्हणणं असं आहे, जेवढे पण घर बंद आहेत त्यांना नगरपंचायततर्फे नोटीस गेली पाहिजे मुंबईला आणि हे मंजूर होणार नाही. आणि टक्के टक्के हे सांगू नका, परत मिटिंग घेऊन प्रत्येक व्यक्तीला समजून द्या, बाबा तुझे 700 रुपये आहेत तर 4 वर्षापर्यंत 700च राहणार आहेत. हे क्लिअरिटी लोकांना द्या. हे असं गोंधळ करून काय चालत नाही आणि ही मंजूर होणार नाही, ही माझी नम्र विनंती आहे सगळं. आणि जे घरपट्टी लावली, रस्ते कसे आहेत ते जरा बघा, रस्ते कसे आहेत, गटारं कशी आहेत, ते व्यवस्थित आहेत काय? आणि पाणी प्रत्येक एक दिवस आड बोलल्यानंतर आता काय पाऊस पडला, प्रत्येक वेळेस येऊन आम्ही इथं भांडायचं, पाऊस पडला नाही, ही मोटर बिघडली, ते झालं. काम कसली होत आहेत, कामं कसली होत आहेत? मग ते पाणीपट्टी पण एवढी वाढलेली आहे, कोणत्या परिस्थितीत आम्ही पाणी लोकांकडून विकत घ्यायचं आणि यांना पूर्णपणे पाणीपट्टी भरायची कुठल्या पद्धतीने? हे अत्याचार नको आणि असं काही झालं नाही पाहिजे. जे काही आहे ते पट्ट्या कमी करून लोकांना द्या आणि व्यवस्थित सगळं चालवून द्या. आणि जे काही आता जिकडे तिकडं गटारं आणि रस्ते, माझ्याकडचा स्वतः जे रस्ता आहे, आज एवढी पंचायतमध्ये येऊन गेली लोक, उमेदवार होऊन गेले, सगळे नगराध्यक्ष होऊन गेले, जरा त्या बाजूला येऊन लोकांनी बघावं की तो रस्ता कोणत्या परिस्थितीचा आहे. म्हणजे तो रस्ता काय फक्त वेगळाच आहे का, त्यांच्या ह्याच्यात बसत नाही का, असा त्यांनी मला लेखी द्यावा. आणि घरपट्टी वगैरे आहे हे त्यांनी पूर्णपणे कमी करावी. इथून जे नगरपंचायतून लेटर जाईल त्याच्यावर पुढचं कायदा अवलंबून राहील, जनतेवर नाही. हां, जनतेकडून तुम्ही लेटर घ्या आणि त्यांना पुढे करा, एवढी माझी विनंती.